महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
हल्ली विवाह म्हटलं की भरमसाठ खर्च, भव्य डामडौल, वधू आणि वर पक्षाकडील मंडळींची हौसमौज असा आनंदाचा उत्सव असतो. पण या सगळ्या गोष्टींना फाटा देत shahuvadi तालुक्यातील नांदारी येथील अनिल कांबळे आणि स्नेहा चौधरी यांनी अनाथालयात satyashodhak पद्धतीने विवाह केला. लग्नाला समाजात प्रबोधन करणाऱ्या साहित्यपर आहेराचा स्वीकार करून ग्रामीण भागासाठी सॅनिटरी नॅपकिन आणि अनाथालयाला शैक्षणिक साहित्य भेट देत पुरोगामी विचारांची कास धरत विधायक पद्धतीने विवाह करत समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. अनिल कांबळे व स्नेहा चौधरी दोघेही जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असून अनिल कांबळे हे shahuvadi तालुक्यातील दुर्गम नांदारी धनगरवाडा व स्नेहा चौधरी या वारूळपैकी कांबळेवाडी शाळेत शिक्षण सेविका म्हणून कार्यरत आहेत. स्नेहा चौधरी या मूळच्या चंद्रपूर जिल्ह्यातील किटाळी इथल्या. कोल्हापूरपासून शेकडो किलोमीटर अंतर. स्पर्धा परीक्षेतून त्यांनी त्या 7 महिन्यांपूर्वी shahuvadi तालुक्यात सेवेत रुजू झाल्या. त्यांच्यावर फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव, प्रगल्भ वाचन, व्यासंग, विचारांची पक्की बैठक. 2 वेळेस त्यांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा दिली आहे. सध्याही त्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत. तर अनिल कांबळे हे सुद्धा याच मुशीतले बिनीचे कार्यकर्ते, उपक्रमशील आदर्श शिक्षक, अनेक पुरस्कार प्राप्त राष्ट्रीय लघुचित्रपटांचे पारितोषिक विजेते, शासनाच्या वेगवेगळ्या स्पर्धेत सन्मान मिळवलेले शिक्षक, स्वतः सामाजिक कार्यकर्ते, धनगरवाडे, वंचित, शोषित, उपेक्षित विद्यार्थ्यांसाठी काम करणारा अवलिया शिक्षक. दोघांची ओळख नवनियुक्त प्रशिक्षणातून झाली. ओळखीचं रूपांतर विचारात झालं आणि दोघांचे भावविश्व जुळले. परिवर्तनवादी चळवळीत काम करण्याचा दोघांचाही पिंड. या ओळखीला शाहूवाडीचे गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विश्वास सुतार यांचा आशीर्वाद लाभला आणि दोघांच्याही जीवनाचे सूर जुळले. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला लग्न करायचं असा दोघांनीही विचार प्रत्यक्ष कृतीत आणला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी त्यांच्या सहजीवनाला सुरुवात झाली. दोघांनीही घरची संमती घेऊन सत्यशोधकी पद्धतीने विवाह विधिवत पार पडला, तोही शून्य खर्चात. आणि हा सारा सोहळा घडवून आणला शाहूवाडीचे गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विश्वास सुतार यांनी. यांच्या पुढाकारातून हा सोहळा बालकांचा अनाथाश्रम असलेला करवीर तालुक्यातील रामनगर शिये इथल्या करुणालय बालगृहात शतजन्माच्या गाठी जुळल्या. संवेदनशीलतेच्या सावलीत नवं नातं उमललं. गटशिक्षणाधिकारी सुतार व त्यांच्या पत्नी वैशाली सुतार यांनी वधू स्नेहा चौधरीचे पालकत्व निभावलं. स्वतःच्या घरातून वधूला तयार करून मोजक्या वऱ्हाडासोबत चारचाकी वाहनातून घरापासून 25 किलोमीटर अंतरावरील कार्यालयात घेऊन आले. गटशिक्षणाधिकारी डॉक्टर सुतार यांनी वाहनाचं सारथ्य केलं. एक अधिकारी किती संवेदनशील असू शकतो याचं दर्शन या निमित्तानं घडलं.
चंद्रपूरहून आलेल्या मुलीला एकटेपणा जाणवू नये म्हणून तिचे आई वडील बनून भक्कम आधार दिला. बालकांचे अनाथाश्रम असलेल्या करुणालय बालगृह येथे हा विवाह सोहळा झाला. नव्याने शिक्षक बनलेल्या जोडीस खर्चाची तोशीच लागू नये याची काळजी घेतली म्हणून विवाह शून्य खर्चात करायचं ठरलं. सत्यशोधकी पद्धतीने अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य सचिव कृष्णात कोरे व सुतार पती पत्नी यांनी पौराहित्य केलं. प्राचार्य डॉक्टर GP माळी यांनी नवदाम्पत्याला आशीर्वाद दिले. सध्याच्या महागाईच्या काळात अतिशय कमी खर्चात विवाहाचा हा आनंद सोहळा साजरा करता येतो याचा आदर्श वस्तुपाठच त्यांनी समाजाला घालून दिला. विशेष म्हणजे या नवदाम्पत्यानं अत्यंत साध्या पद्धतीने विवाह करताना करुणालय बालगृहामधील विद्यार्थ्यांना स्वादिष्ट भोजनाचा आनंद देऊन व या विद्यार्थ्यांना वह्या, पेन, सॅनिटरी नॅपकिन अधिक शैक्षणिक व नित्योपयोगी वस्तूंचे वाटप करून एक आदर्श व अनुकरणीय विवाह सोहळा संपन्न केला. वधूवर दोघेही जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक शिक्षक असल्यानं ते आपला विवाह अगदी धूमधडाक्यात साजरा करू शकले असते, परंतु मुळातच समाजबंध जपून सामाजिक कार्य करण्याचा पिंड असलेल्या या शिक्षक दाम्पत्याने रूढी परंपरांना छेद देत satyashodhak पद्धतीने विवाह साजरा केला. या satyashodhak विवाहाबाबत बोलताना नवविवाहित अनिल कांबळे म्हणाले, विवाह शून्य खर्चात करायचा होता म्हणून तो अनाथालयात केला. हल्ली लग्नामध्ये आहेर म्हणून गृहोपयोगी वस्तू किंवा आर्थिक रक्कम स्वीकारली जाते, परंतु आम्ही दोघांनीही वही, पेन व सॅनिटरी नॅपकिन आणण्यासाठी आवाहन केलं. मिळालेलं साहित्य ते समाजासाठी बहाल करणार आहे. विवाहात सॅनिटरी नॅपकिनसह वही, पेन असं शैक्षणिक साहित्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालं. हे साहित्य गरीब व गरजू विद्यार्थ्यांना देणार आहोत.
नमस्कार, माझे नाव अनिल बनाबाई पांडुरंग कांबळे, प्राथमिक शिक्षक, shahuvadi, गाव नांदारी. आमचा विवाह satyashodhak पद्धतीमध्ये विवाह झालेला आहे. satyashodhak पद्धतीनंच का? कारण महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचारधारेतला हा विवाह आणि या महापुरुषांच्या विचारांचा पुढं ज्यांनी वारसा आणि वसा पुढं नेला ते म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिल हा दिवस आम्ही विवाहासाठी पक्का केला. याच दिवशी आम्ही satyashodhak विवाह केला. हा satyashodhak विवाह आम्ही अनाथ आश्रमामध्ये केला, कारण का की आम्हाला अशा कोणत्याही पद्धतीमध्ये विवाह साजरा करायचा नव्हता, कारण तो विवाह शून्य खर्चामध्ये म्हणजे अल्प खर्चामध्ये करायचा होता. त्यामुळे आम्ही अनाथ आश्रयालयाची निवड केली आणि तिथं अगदी मोजक्या लोकांमध्ये हा विवाह संपन्न केला. या विवाहाची विशेष बाब म्हणजे गेली 4 ते 5 वर्ष मी सॅनिटरी नॅपकिन ग्रामीण भागातील दुर्गम आणि ज्या दुर्गम भागामधील ज्या वंचित महिला आहेत, त्याचबरोबर काही मुली आहेत की ज्यांना ते त्याबद्दल मार्गदर्शन मिळत नाही किंवा सॅनिटरी नॅपकिनचा पुरवठा होत नाही, अशा ठिकाणच्या ग्रामीण दुर्गम वाड्या वस्त्यातील भागामध्ये मार्गदर्शन करतोय आणि सॅनिटरी नॅपकिन मोफत पुरवतोय. तर हा उपक्रम आपल्याला या उपक्रमाला सहकार्य मिळेल या उद्देशानं मी या विवाहासाठी आहेर म्हणून सॅनिटरी नॅपकिन आणि शैक्षणिक साहित्य आणण्यासाठी आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे. हे शैक्षणिक साहित्य आता आम्ही शाळांमध्ये, दुर्गम शाळांमध्ये हे शैक्षणिक साहित्य वितरित करत आहोत. काही गरजू विद्यार्थिनींसाठी सॅनिटरी नॅपकिन शाळांमध्ये पुरवठा केला जात आहे, पुरवत आहे आम्ही शाळांमध्ये. या विवाहापाठीमागचा एकमेव उद्देश असा आहे की आपल्याला अल्प खर्चामध्येही विवाह सोहळा, विवाह कार्यक्रम आपल्याला संपन्न करता येतो. कारण तसं पाहिलं तर विवाहासाठी हा खर्चिक बाब म्हणली जाते किंवा कर्ज काढून केलं जातं. हे सगळं करण्याची काही गरज नाही, कारण विवाह म्हणजे दोन मनं एकत्र जुळली आणि काही गोष्टीवर तुम्ही फोकस केला तर निश्चितच अल्प खर्चामध्ये विवाह साजरा करता येतो.
अनावश्यक खर्च टाळून अतिशय अल्प खर्चात लग्न करता येतं व लग्नात आपल्या आई वडिलांवर कोणताही आर्थिक बोजा होता कामा नये यासाठी satyashodhak विवाहाचा निर्णय घेतला. भविष्यात असे विवाह झाले तर कोणाच्या आई वडिलांवर कर्जाचा बोजा होणार नाही, असे नवविवाहित स्नेहा चौधरी यांनी सांगितलं.
या विवाहासाठी कुठलाही खर्च, अतिशय अनावश्यक खर्च टाळून आपल्याला अल्प खर्चामध्ये लग्न करता येते. तसेच आपल्या वडिलांना कुठल्याही प्रकारचा, आपल्या वडिलांवर कुठल्याही प्रकारचा आर्थिक बोजा होता कामा नये. आणि फक्त विवाह ही एक पद्धत आहे जी की पुढे आयुष्य जगण्यामध्ये फक्त विवाहच करणं गरजेचं असतो. त्या विवाहासाठी अतिशय मौल्यवान वस्तू, दागदागिने परिधान करून, मौल्यवान कपडे परिधान करून किंवा खूप सारा विधी जो की ज्यामध्ये खूप खर्च केला जातो याची काही आवश्यकता नसतेच. मुळात दोन व्यक्तीचं एकत्र येणं, त्यांचं विचारांची बैठक, मन जुळणं आणि एकमेकांमध्ये सुसंवाद आणि विश्वास असणं गरजेचं असतं.
खूप महत्त्वाचं
एखाद्या नात्याला शेवटपर्यंत नेण्यासाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात.
सहकार्य.
त्यामुळे माझा असा मानस की सत्यशोधकी विवाह पद्धती जर पद्धतीने जर आपण विवाह केला तर निश्चितच हा जो काही वायफळ खर्च पालक मुलीच्या विवाहावर करतात त्याला कुठेतरी चाप बसेल आणि पुढे भविष्यात या पद्धतीचे विवाह झाले तर कुठल्याही मुलीच्या वडिलांना कर्जबाजारी होण्याची गरज पडणार नाही आणि एक आर्थिक बाजू पण चांगल्या पद्धतीने सक्षम राहू शकते आणि कुठलाही वडील कर्जबाजारी न होता एक चांगल्या पद्धतीने आपला पुढील गाडा चालवू शकतो.
भासणार.
एवढंच मला यामधून संदेश द्यायचा होता. धन्यवाद.